Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गुरुवार आणि विरांशला आज काय स्कूलला आम्ही पाठवलं नाही, कारण का विरांशला झालेली सर्दी. घर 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 सारखं चालूच आहे विरांशचं. आणि हे बघा विरांशला, हे पहा विरांश कुठे. हाय कर, हाय कर बाळा सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय कर ना. <laughs> हाय नको म्हणतो. विरांशला खाऊ करायला लागले. इकडे दाखवते तुम्हाला काय. हे बघा इथं बेसन पोळी करते विरांशला खायला. रसिकानी ना आधी करून केली होती रसिका, आणि आता म्हटलं थोडंसं अजून त्याला विरांशला एक पोळी करावी. विरा विरा इथंच आहे की, मला वाटलं कुठे गेला विरांश. आज त्याला बेसन पोळी केलेली आहे खायला. आणि रसिकाला आज ऑफिस आहे, ऑफिस असल्यामुळे रसिका आत्ताच गेलेली ऑफिसला. तर बघा काल दुपारपासनं आमच्याकडे लाईटचे ना नखरे चालू होते, अजिबात लाईट नव्हती, म्हणजे डीम होती, अगदी फ्लक्च्युएट होत होती अशी नुसती, कमी जास्त कमी जास्त व्होल्टेज कमी जास्त. त्याच्यामुळे आमच्याकडे ना सकाळीसुद्धा पाणी तापवायचं म्हणलं तर गॅसवर पाणी तापून घ्यावं लागलं. आला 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 ना विरांशकडे इन्व्हर्टर आहे तरीसुद्धा शेवटी शेवटी आता इन्व्हर्टर बंद पडायची वेळ आली. आत्ता लाईट आली बघा एवढ्यात. हे पहा विरांश कसं गाडी खेळतो बघा. हळू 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 सोन्या सोना सोना. मम्मा कुठे गेली? मनूची मम्मा कुठे गेली? मनूची मम्मा. चला म्हणा, चला पिलूला खायला देते आजी आता. हे बघा झालेलं आहे, बनवलेलं आहे मी. हे बघा विरांशचं खाणं झालं आणि विरांशला औषध पण दिलं सर्दीचं. काय गं मम्मा काय, आणि तसं नाक विरांशला सारखं आज नाक यायला लागले. आणि हे बघा पाणी तापवलं म्हणलं, पिशवी त्याची छोटी पिशवी आहे शेकायची, ते त्याला शेकते. स्टीम पण दिली विरांशला आत्ता. आणि खेळतोय विरांश, सारखं नाक यायला लागलं आज. आणि आता शेकते त्याला. हे बघा पिशवी आहे, पाणी तापलेलं आहे. हे बघा पाणी पण तापलंय. चला आता विरांशला खायला द्यायचे.
वाजलेले तर बघा आता 1:45 वाजलेलं आहे. आता विरांशला खायला देते. चला मैत्रिणींनो, तुमच्याशी गप्पा मारत मी कामं करते. काही काही मनातल्या गोष्टी पण शेअर कराव्या अशा वाटतात. मैत्रिणींनो बघा कशी आहे जगाची जगरूढ कशी आहे बघा, जगाची रूढ की जगाची रीत कशी आहे की काय झालं थांब जरा. तर जगरीत कशी आहे, आपण बायका आपल्या आईवडील सोडून नवऱ्याकडे येतो, सगळंच सोडून येतो. आणि ह्यांचे म्हणजे एखाद्या मोलकरणीसारखं आपण त्यांच्या घरी कामं करतो, सगळ्यांची मनं जपतो, त्यांची सगळ्यांची मनं जपा, कामं करा, त्यांची बोलणी खा, त्यांच्या मनाप्रमाणे वागा नवऱ्याच्या. पण नवरे लोक बघा आपल्यासाठी सोडतात का? आई वडिलाला कोणाला सोडतात का आपल्यासाठी? नाही सोडत. सोडत तर नाही, जाऊ द्या, ते तर जाऊ द्या, ते तर जाऊ द्या, सोडायचं कोण म्हणतं सोडायला, पण आयुष्य गेलं, आयुष्य गेलं आपलं तरी आपण त्यांच्या तालावर नाचायचं. असं नवऱ्यांचं असतं, म्हणजे बायकांचं जीवन असतं बघा. बाई कधी स्वतः, आपण म्हणतो बाई बायका आता स्वतंत्र झाल्यात, स्वतंत्र झाल्यात, कसलं काय माती स्वतंत्र होतात. त्यांना स्वतःचे विचार, ते स्वतःच्या मताप्रमाणे विचाराप्रमाणे कधीच वागू शकत नाहीत. सतत नवऱ्याच्या बर्डनखालीच तिला बाईला जगावं लागतं. सगळं त्यांच्या आईवडिलांचं सगळं करा, त्यांचं करा, तरीसुद्धा ते समाधानी नसतात. त्यांची अजून किरकिर चालूच असते नवऱ्या लोकांची. तर आपल्या सगळ्या सर्वसामान्य बायकांचं मी सांगते, शेअर करावं असं वाटलं म्हणून मी तुमच्याशी गप्पा मारते. आहे का बघा बरं, बाईला स्वातंत्र्य आहे का? सतत ते नवऱ्याच्या बर्डनखालीच आयुष्य जगायचं असतं. नवऱ्याच्या मनाप्रमाणे नाही झालं तर त्यांचे ताल सूर लय सगळे जातात. तसं बायकांचं नसतं ना. बायकांना किती बाईला किती सासूनी त्रास दिला, किती नंदेने त्रास दिला, किती नवऱ्याने त्रास दिला, कोणीही त्रास दिला तरी बाईला हे तिथंच राहावं लागतं आणि त्यांचं सगळं करावं लागतं, बोलणी खाऊन सुद्धा. आणि ते कधीच समाधानी नसतात नवरे लोक, की बाबा चला समाधानाने काय आपली बायको करते आपल्यासाठी, त्यांना जाणीव तर नसतेच आहे.
हे बघा मैत्रिणींनो, आपण नवऱ्याला समजून घेतो पण नवरे कधीही बायकोला समजून घेत नाहीत. एखादाच असं असतो की तो नवरा बायकोला समजून घेतो. असं त्याला वाटत नाही की आपली पण बायको दमली असेल, पण स्वतः तिचं पण काहीतरी दुखत असेल, पण तो कधीही बायकोला समजून घेत नाही किंवा कधी विचारपूस करत नाही. पण त्यांचंच टुमणं मागे असतं की मी दमलो किंवा माझं हे दुखतं असं असतं. आणि नाही विचारलं त्यांना तर नाकाच्या शेंड्यावर त्यांना राग येत असतो नवरे लोकांना. पण बायकोला कधी एखादाच पुरुष असतो समजून घेणारा, बायकोला कधीच समजून घेत नसतात. चला असो, हे आपण कितीही बडबड जरी केली तरी ही लोकं सुधारायचे नसतात, सुधारत नसतात ही लोकं. किती बडबड करा, काही करा. आणि मैत्रिणींनो, एखादा नवरा जर दारुडा असेल तर त्याचेही अत्याचार सहन करा, तो मारणार, बायकोला काही शिवीगाळ करणार. काही दारुडे लोकांचं काही खरं नसतं, असेही लोकं असतात, ते पण अत्याचार बायकांनी सहन करायचे. म्हणजे तिची चूक असू दे अथवा नसू दे, तिला ते बोलणी पिदाड लोकं बोलतातच आणि बायकांना सहन करावं लागतात बोलणी. म्हणजे बघा, पुरुष किती बायकांवर, महिलांना किती त्रास देतात, किती अत्याचार करतात. पण बघा, ही जगरीत कधी बदलणार आहे? जगा ही परंपरा जशी पूर्वीपासून जशी चालत आलेली आहे तशीच चालू राहिली बघा, यात काही फरक नाही आहे. फक्त फरक काय आहे की बायका आता लेडीज कमवतात, त्यांच्या हातात थोडा तर पैसा असतो. पण लेडीज किती कमवत असली, किती मोठ्या पदावर असली तरी तिला घरची कामं काही चुकत नाहीत, मुलाबाळांचं करणं काही चुकत नाही, नवऱ्यांचं पुढे मागे पुढं करणं काही चुकत नाही बघा. हे असंच चालू राहिलेलं आहे. चला असो, चला कितीही या विषयात जरी बोललं तरी कमीच आहे. चला मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.